नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
जवळ आहे आणि आश्रमशाळा पण आहे तिथे. आश्रमशाळा आहे ना? अजून काय आहे तिथे? अजून काय तिथे? आश्रमशाळा आणि मारुतीचं देऊळ आहे.
ही महिला पोलिसांना जवळजवळ 2 दिवसांपूर्वी खंडाळा येथे सापडली होती आणि पोलिसांनी आपल्याला आपल्या निराधार वयोवृद्ध आजीआजोबांची शोध मोहीम चालू होती किनारा वृद्धाश्रमात, तेव्हा आपल्याला हँडओव्हर केलं होतं. अक्षरशः आम्ही गेल्या 2 दिवसांपासून तिच्या नातेवाईकांचा शोध घेत होतो. आम्ही बऱ्याच पोलीस स्टेशनला तिची मिसिंग दाखल आहे का हे आम्ही विचारून चौकशीसुद्धा केली, पण कुठेही मिसिंग दाखल नव्हती. आणि शेवटी आज आम्ही तिच्या घरापर्यंत पोहोचलेलो आहोत. आत्ता ती आणि तिची आई ह्या घरामध्येच राहतात. एका आश्रमामध्ये ह्या दोघांना ठेवलं होतं आणि त्या आश्रमामधून ही निघून गेली रामनवमीच्या दिवशी बाहेर. तर आता आपण तिचे चुलत भाऊ इथे आहेत आणि बहिणी पण इथे आहेत, त्यांना आपण विचारलं सगळं, त्यांनी आम्हाला एकंदरीत हकीकत सांगितली. तर आम्ही अक्षरशः जवळजवळ 2-2.5 तास झाले पनवेलमध्ये फक्त त्यांचा पत्ता शोधत फिरत होतो, कारण तिने प्रशांत म्हणून तिचा भाऊ सांगितला आणि जो एरिया तिने सांगितला पनवेलचा, आम्ही तिथे सगळीकडे शोध घेतला, पण आम्हाला अजिबात कोणीही तिची ओळख आहे असं दाखवलं सुद्धा नाही आणि अर्थात लोकं तिला ओळखत पण नव्हती, त्यामुळे आम्हाला पत्ता सापडू शकला नाही. पण शेवटच्या मिनिटाला जेव्हा आम्ही तिला व्यवस्थित विचारलं की गाव कोणतं, तर तिला उच्चार व्यवस्थित करता येत नव्हता, पण पहिली वेलांटी आणि शेवटचा एक मात्रा त्याच्यावरनं आम्ही ओळखलं की बहुतेक हेच गाव असावं. आणि आम्ही ते शोधत शोधत आता चिखले या गावामध्ये आलेलो आहोत. आणि आता हे तिचे चुलत भाऊ आहेत आणि यांची ही आत्या आहे. तर आम्हाला खूप आनंद झाला की चला आज आपली एवढी मेहनत, आम्ही 5 वाजल्यापासून घराच्या बाहेर पडलेलो आहोत. आणि तिच्या आईची तिला खूप आठवण येत होती. ती म्हणाली की माझी आई वाट बघत असेल, माझा भाऊ वाट बघत असेल. एक दुकान आहे असं सांगितलं, पण किराणा दुकान आहे असं सांगितलं नव्हतं, त्यामुळे आम्हाला लवकर क्लू काही मिळालाच नाही. पण आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. आमचा सगळा क्षीण अक्षरशः इथला निघून गेलेला आहे आणि आता खूप छान आम्हाला वाटतंय की ती तिच्या घरी आता त्यांच्या नातेवाईकांमध्ये सुखरूपपणे पोहोचली. पोलिसांनी सतर्कता दाखवली होती आणि हिचा ॲक्सिडेंट होता होता राहिला होता खंडाळ्याला.
त्यामुळे पुन्हा एकदा पोलिसांना धन्यवाद. आणि आज आपण त्यांना इथे, तिचा भाऊ आता हायवेवरती येणार आहे आणि या दोघं आता आम्ही हायवेवरतीच तिला भावाच्या ताब्यात देऊन तिथून निघणार आहोत. इथं हे जे घर आहे इथे तिची आई आणि ती राहते.
दुसरं
इकडे तुम्हाला कसं वाटतंय आता की आता मनीषाताई पुन्हा सापडली?
खूप बरं वाटतंय आणि फार उपकार झाले तुमचे. बस.
<laughs> आम्ही फक्त एक माणुसकीच्या नात्याने इथपर्यंत पोचलो. आज माणूसच माणसाच्या उपयोगी नाही पडणार तर कोण पडणार? आणि आपण संस्थेला सुद्धा दोष देऊ शकत नाही जिथनं त्या गेल्यात बाहेर, कारण संस्था सुद्धा खूप चांगलं काम
बरोबर.
कंप्लेंट दिली आहे तिथे.
करत असते. आज अशा लोकांना सांभाळणं इतकं सोपं नाही.
खालापूरला कंप्लेंट दिली आहे तिथे खालापूरमध्ये पोलीस.
आणि तुम्ही पोलीस कंप्लेंटसुद्धा दिली होती म्हणालात ना, तर तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनला पोलीस कंप्लेंट?
हो. Khalapur police station.
अच्छा, खालापूर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. आणि हे लोक खूप काळजीत होते, काल रात्रभर सुद्धा ते शोधत होते मनीषा ताईला. आणि आता त्यांना सुद्धा खूप आनंद होतोय की त्यांच्या ताब्यात मनीषा सुखरूपपणे मिळाली. तुम्हाला कसं वाटतंय त्या मिळाल्या तुमच्या आत्या परत तर?
छान वाटतं. आम्ही काल शोधत होतो भरपूर तिला खालापूरमध्ये, त्या एरियामध्ये.
हो ना.
पोलिसांनी सांगितलं की आम्ही शोध घेतो, आमचे कॅमेरे वगैरे आहेत इकडे तिकडे, तुम्हाला लवकरच कळू, ते सांगितलेलं आम्हाला.
हो ना. एवढ्या लांब त्या कशा गेल्या हेच कळत नाही. किती अंतर आहे तिथून ते अक्षरशः खंडाळा.
खंडाळापर्यंत.
आणि त्या म्हणतात की पायीच गेले म्हणून मी असं. आता 2-3 दिवस झाले होते का मिसिंग होत्या?
रामनवमीच्या दिवशी ती दुपारी काहीतरी 2-3 वाजता तिथून निघाली
2 वाजता.
अच्छा.
आणि ती अशी बाहेर इकडे तिकडे फिरते म्हणून वाटलं की थोड्या वेळाने येईल ती, पण ती काही आली नाही. दुसऱ्या दिवशी तिथले जे
बरं.
ती म्हणजे अशी 2-4 दिवस अशी बाहेर जायची, परत यायची ती.
हो का?
तर त्यांना काय वाटलं का आता परत येईल, पण ते
2-4 दिवस नाही,
येईल परत.
आलेच नाही.
2-3 तास अशी इकडे तिकडे फिरून यायची ती.
पण आता मात्र परत बाहेर पाठवणं खूप अवघड आहे, कारण अजिबात त्यांना एकतर ऐकू येत नाही, बोलता पण क्लिअर येत नाही आणि माहिती सांगता येत नाही, प्रॉब्लेम तो आहे.
अवघड आहे. आवाज कमी, क्लिअर येत नाही.
त्याच्यामुळे पत्ता शोधायला समजा त्या हरवल्या तर खूपच अवघड होतं. म्हणजे आता आम्ही स्वतः अनुभव घेतला की किती आम्हाला शोधण्यासाठी किती ठिकाणी ठिकठिकाणी उतरावं लागलं आणि पोलीस स्टेशनला अगदी त्याच्या पायऱ्या चढाव्या लागल्या.
शोधायला टाइम गेला.
तर चला मग आता आपण भावाशी भेट घालून देऊ.
हां, त्या फाट्यावरती भेटते,
आणि आता ते कुठल्या चिखले
चिखले फाट्यावरती
चिखले फाट्यावरती.
फाट्यावरती येणार आहेत त्या ताईला न्यायला.
पनवेलवरून.
आता माझ्यासोबत गिरीश कुलकर्णी सर आहेत आणि चेतन मुंगे सर आहेत. आमची ही किनारा वृद्धाश्रमाची टीम असते, निराधार आजी आजोबांचा शोध घेत असते आणि आम्ही त्यांच्या घरापर्यंत पोहोचत असतो, त्यांचे नातेवाईक शोधत असतो आणि समजा अगदी काही त्यांना अडचण असेल तर ते आम्ही त्यांची अडचण दूर करण्याचा प्रयत्न करत असतो.
मंडळी, आता आपल्याला मनीषाचे मोठे बंधू आहेत ते आपल्याला इथे भेटायला आले आणि आता आपण मनीषाला तिच्या भावाच्या स्वाधीन करत आहोत. आणि आता ते त्यांच्या भावना काय आहेत ती सापडल्यानंतरच्या ते स्वतःच व्यक्त करतील. तर विचारूयात त्यांना, त्यांना कसं आता या क्षणी वाटतंय त्यांची बहीण त्यांना परत मिळाली. तर सर, कसं वाटतंय तुम्हाला आता तुम्हाला परत?
नमस्कार. तुम्ही खूप खूप प्रयत्न करून तुम्ही माझ्या शोधून काढले आणि तुम्ही सुपूर्द केले, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो आहे आणि खूप खूप धन्यवाद वाटतो तुम्हाला.
Thank you sir. आम्हाला खूप आनंद होत असतो ज्यावेळेस एखादी हरवलेली व्यक्ती आम्ही त्यांच्या नातेवाईकांच्या पुन्हा स्वाधीन करतो. अर्थातच घरची लोक खूप काळजी करत असतात आणि हे सर्वच जण तिला शोधत होते. रामनवमीच्या दिवशी हरवली होती मनीषा आणि हे सर्वांनी मिसिंग कंप्लेंट सुद्धा दाखल केली होती. पोलिसांनी पण खूप प्रयत्न केले, अगदी सगळे फुटेजेस सुद्धा त्यांनी शोधले, पण ती काही सापडली नव्हती. पण आज खरंच तिचं नशीब खूप मोठं आहे की तिचा कुठला ॲक्सिडेंट वगैरे झाला नाही आणि सुखरूपपणे आज ती तिच्या कुटुंबियांमध्ये परत गेली. आज आम्ही एवढ्या लांब आलेलो आहोत आणि आम्ही 4-5 तासांपासून त्यांचं घर शोधत होतो आणि आता आम्ही यांची रजा घेतो. तर आता मनीषा, आता जायचंय भावाबरोबर तुला घरी आणि आता परत हरवायचं नाही हा कधी. आणि ह्यांचे मित्र आहेत हे. तुमचं काय नाव सर?
पराग बालडा.
हे अगदी वेळेला धावून येत असतात असं सरांनी आम्हाला सांगितलं की म्हणजे ही जी माणुसकी ना ही अजूनही जिवंत असल्याचा प्रत्यय आम्हाला क्षणोक्षणी येत असतो आणि आज ह्यांनी सुद्धा तशीच माणुसकी दाखवली, यांच्या सोबत आलेत आणि आज हे सुद्धा बरोबर असतील तिला घेऊन जाताना.